Jath जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक माननीय संभाजीराव कोडग यांचा शिक्षक दिनानिमित्त केला सत्कार. जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे वरिष्ठ मुख्याध्यापक माननीय संभाजीराव कोडग यांचा जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय मोहनराव माने पाटील यांनी शिक्षक दिनाच्या निमित्ताने सत्कार केला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शिक्षक दिनानिमित्त त्यांचा सत्कार केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.